वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरांचा आणखी एक कारनामा समोर आलाय. पिंपरी चिंचवड पालिकेच्या YCM रुग्णालयाला खोटा पत्ता आणि बनावट रेशनकार्ड देऊन पूजा खेडकरांनी हे अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवलं. पिंपरी चिंचवड हद्दीतील हा पत्ता रहिवासी नसून एका कंपनीचा असल्याचं समोर आलंय. इथं कुणी रहिवासी नसताना या कंपनीच्या पत्त्यावर बनावट रेशनकार्ड बनवल्याचं आणि त्याचा वापर अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी झाल्याचं बोललं जात आहे.
पिंपरी चिंचवडच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सर्टिफिकेट देताना हे राशन कार्डचा पुरावा हा ग्राह्य धरलेला आहे, जो पूर्णपणे चुकीचा आहे. शिवाय राशन कार्डचा पुरावा हा ग्राह्य धरता येत नाही अशी अगदी सुप्रीम कोर्टाने सुद्धा निर्वाळा दिलेला आहे. एक तर तुमचं आधीचा ऍप्लिकेशन असेल तर ते रद्द व्हायला हवं होतं किंवा कुठल्या तरी एका पुराव्यावर जो कुठला ऑफिसला दाखवला असेल तो द्यायला हवा होता. तसं न करता त्यांनी हे सर्टिफिकेट दिलेलं आहे. त्यामुळं बाकीच्या चौकशा राज्य शासन आणि केंद्र शासन करतील, परंतु पिंपरी चिंचवडमध्ये जे घडलं त्याची चौकशी आयुक्तांनी आता केली पाहिजे.